हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वेग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर ऋतू शिशिर, मास माघ, दुपारी दोन वाजून तीस मिनिटानंतर फाल्गुन मासाला सुरुवात होईल. पक्ष मित्रांनो कृष्ण पक्ष आहे. दुपारी दोन वाजून तीस मिनिटानंतर शुक्ल पक्षाला सुरुवात होईल मित्रांनो. तिथी मित्रांनो आजची अमावस्या तिथी आहे. दुपारी दोन वाजून तीस मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार रविवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे पूर्वा भाद्रपदा नक्षत्र आहे. मध्यरात्री एक वाजून पंचावन्न मिनिटानंतर उत्तरा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. दुपारी चार वाजून तेरा मिनिटानंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे नागकरण आहे. दुपारी दोन वाजून तीस मिनिटानंतर किंस्तुघ्न करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून सदतीस मिनिटानंतर भव करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटानंतर आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटानंतर आहे मित्रांनो. मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामाने शोभन नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे रविवार वासरे पूर्वा भाद्रपदा नक्षत्रे साध्य योगे नागकर्णे दर्श अमावस्या शुभ तिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकडापा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा आहे कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशेष धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली जी सेवा जी आहे धार्मिक सेवा ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुरक्षित आणि सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग पाहूया. मित्रांनो, आज दर्श अमावस्या असल्याने उद्या देखील ती शिल्लक असल्याने कोणत्याही धार्मिक विधीसाठी एकही मुहूर्त नाही. अशा वेळी आपल्या फायद्यासाठी कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्ताची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो दर्श अमावस्या आहे. या अमावस्यासाठी आपल्याला जे काही उपाय करायचे असतील, अमावस्या म्हटलं की मित्रांनो पितरांचा हा तिथी आहे, पितरांसाठी तिथी आहे. तर या पितरांसाठी आपल्याला जेवढे काही शक्य होईल धार्मिक सेवा करण्याचं करता येणार असेल तेवढे आपण करावे. यासाठी आपण माझा स्वतंत्र व्हिडिओ तो पण पाहू शकता. प्रतिपदा श्राद्ध कर्म मित्रांनो उद्या आज क्षमा करा आज आहे. या तिथीवर जर आपले पूर्वज कोणी आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला हे पिंडदान युक्त श्राद्ध कर्म आपल्याला घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचं आहे, पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचं आहे, अपराह्निक काळी करायचं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. तेव्हाच आपली जी सेवा आहे पितरां सेवा ती पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करणार असाल लहान मोठा किंवा ते तर आपण ते अवश्य करू शकता मित्रांनो. फक्त काळजी एवढीच घ्यायची की पुढे चालून तो कधी कुठेही बंद पडू नये. असे जर झाले तर आपणास दोष लागण्याची शक्यता असते, कारण धार्मिक मार्गामध्ये, भक्ती मार्गामध्ये एखादा धार्मिक निर्णय किंवा आपण प्रण करतो तो आपल्याला मागे घेता येत नाही मित्रांनो, अन्यथा आपले नुकसान होऊ शकते मित्रांनो. म्हणून सुरू करण्याआधी आपल्याला दहा वेळा विचार करून आपण धार्मिक कृत्या करत चला, धर्माचरण करत चला मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपली महत्वाची कामे रखडत असतील, बनत नसतील राहूच्या प्रभावामुळे, तर ती इथे वेळेमध्ये संपूर्ण म्हणजे संपन्न करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जर आपल्याला त्यात यश मिळाले तर ठीकच आहे मित्रांनो, शक्यता मिळण्याची शक्यता राहते, कारण राहूचा प्रभाव काळ हा तुमच्यासाठी योग्य वाटत नाही, दिसत नाही असे आपण समजावे आणि इतर काळामध्ये आपले काम करून घ्यावे. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम महादेव.